श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना अनेक अर्थांनी खास मानला जातो, कारण या महिन्यात अनेक सण, उत्सव, समारंभ साजरे केले जातात. या श्रावण महिन्यातील शेवटचे शनिप्रदोष व्रत हे एकतीस ऑगस्टला म्हणजेच उद्या असणार आहे. या दिवशी शनिवार देखील आहे. हा श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, तर ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे जरूर करावे. अगदी आपल्या आयुष्यामध्ये शनीची साडेसाती असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही हे उपाय करू शकता. यामुळे भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. शनी प्रदोष व्रतामध्ये शनीची साडेसाती आणि ढय्याच्या नकारात्मक प्रभावांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस फार खास मानला जातो. या दिवशी शनीची विशेष पद्धतीने पूजा केल्याने शनीची ढय्या आणि साडेसातीपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर पितृतर्पण केल्याने पितृंच्या आत्म्याला देखील शांती मिळते असं म्हणतात. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षाची त्रयोदशी तिथीची सुरुवात एकतीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. तर या पूजेची समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक सप्टेंबरला सकाळी चार वाजून बारा मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार प्रदोष काळ हा एकतीस सप्टेंबर रोजीच असल्यामुळे त्रयोदशीचं व्रत हे आपल्याला एकतीस सप्टेंबर रोजीच करायचं आहे. या शनी प्रदोष व्रताच्या दिवशी अनेक शुभ संयोग जुळून येणार आहेत. या दिवशी परिधी योग, वरियान योगासह पुष्य नक्षत्र योग सुद्धा जुळून येणार आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व फार वाढलं आहे. अशावेळी भगवान शंकरांची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. आता या दिवशी आपल्याला भगवान हनुमानांची पूजा करायची आहे, तसेच shanidev ची देखील पूजा करायची आहे, तसेच भगवान शिवशंकरांची देखील पूजा करायची आहे. आपल्याला या ज्या काही पूजा आहे त्या तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता किंवा जर प्रदोष काळामध्ये शक्य नसेल तर तुम्ही सकाळी पूजा सेवा केली तरी पण चालेल. आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा नंदीचं दर्शन घ्यायचं आहे, नंदीच्या पायावरती पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आता शिवलिंगाजवळ जायचं आहे. प्रथम आपण भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच आपण पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत तुम्ही शुद्ध जल अर्पण करावं. आता या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांना एक अत्यंत महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे.
तर आपण तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं आहे. त्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल टाकावं. त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. असं शुद्ध जल आणि काळे तीळ असणारं पाणी आपल्याला भगवान शिवशंकरांना या दिवशी अर्पण करायचं आहे. आपण पाणी अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा देखील मंत्र म्हणू शकता. आपण जर या वस्तू या दिवशी भगवान शिवशंकरांना अर्पण केल्या तर भगवान शिवशंकर हे नक्कीच प्रसन्न होतात व आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण करतात. तसेच या दिवशी आणखीन एक काम करायचं आहे. तिथे आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तेल घ्यायचं आहे. शुद्ध तेलाचा जर तिथेच दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये फक्त तुम्ही थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहे. आता यानंतर भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग आपण बेलपत्र अर्पण करावं, तसेच धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ भगवान शिवशंकरांना अर्पण करावं. चंदन भस्म भगवान शिवशंकरांना लावायचं आहे. साजा शृंगार हा देखील शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवशंकरांचा आपण साज शृंगार करायचा आहे. सफेद फुले अर्पण करायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे. आपण फक्त उपाय केले आणि जर सेवा केल्या तर तो उपाय कधीही फलदायी हा ठरत नाही. पण आपण सेवा पण केली आणि उपाय पण केला, तसेच आपण मेहनत पण घेतली तर आपला उपाय हा नक्कीच फलदायी ठरत असतो. त्यामुळे या दिवशी अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण उपाय व सेवा या करायच्या आहे. आता आपण भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केला तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचाच आहे. अगदी तुम्हाला मंदिरामध्ये म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरी येऊन देखील म्हणू शकता, पण या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्याकडून झालाच पाहिजे. आता हा श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे, तसेच याच दिवशी shanipradoshvrat देखील आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची पूजा सेवा करायचीच आहे. आता आपला मंत्र जप म्हणून झाल्यानंतर भगवान शिवशंकरांचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती शिवशंकरांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्ही भगवान शिवशंकरांना सांगावे. आपल्याला हा जो काही उपाय आहे तो शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण की शिवमंदिरामध्ये आपण जर हा उपाय केला तर तो उपाय नक्कीच सफल ठरेल. आणि ज्यांना शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर त्यांनी घरी जर शिवलिंग असेल तर शिवलिंगासमोर एक तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि शिवलिंगावरती आपण पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून असं पाणी तुम्ही घरी शिवलिंगावरती अर्पण करावं आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
आता ही झाली भगवान शिवशंकरांची सेवा, पण या दिवशी भगवान shanidev आंची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आता या दिवशी आपण शनी मंदिरामध्ये जायचं आहे आणि शनी महाराजांना काळे उडीद हे अर्पण करायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर पुरुष मंडळी ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना आवर्जून ही सेवा करायला सांगावी. त्यांना तुम्ही काळे उडीद हे अर्पण करायला सांगावे. तसेच भगवान शनी महाराजांच्या ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप देखील करावा किंवा तुम्ही ओम शनी देवाय नमः हा मंत्र जप देखील करू शकता. या दिवशी आपण काळे उडीद दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी तुम्हाला काळे उडीद कोणाला देणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मंदिरामध्ये एक किलो किंवा सव्वा किलो काळे उडीद ठेवून आले तरी पण चालेल. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे अगदी तुम्ही या दिवशी काळे उडीद दान करायचे आहे. या दिवशी काळे उडीद जर तुम्ही दान केले तर तुमच्यावरती जर शनीची कोणतीही साडेसाती असेल तर ती दूर होते व आपल्या आयुष्यामधील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होतात. आता त्यानंतर या दिवशी तिसरा उपाय करायचा आहे. आपल्या इथे जर कुठे जवळपास शमीचं झाड असेल किंवा अगदी तुमच्या घरामध्ये जर शमीपत्राचं झाड असेल तर त्या झाडाला आपण काही वस्तू अर्पण करायच्या आहे. तर शमीपत्राच्या झाडाची आपण सेवा करायची आहे. शमीच्या झाडाजवळ आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता या झाडाला आपण थोडंसं पाणी, या पाण्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा तुम्ही ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती शमीच्या झाडाजवळ सांगायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे तर दूर होतातच, पण आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. आता या सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने या सेवा केल्या तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय व सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.